नमस्कार, आपलं नाव?
मी ज्ञानदेव सौदागर भरखंडे.
बरं, ज्ञानदेव सौदागर बरगंडे. आणि गाव कोणतं आपलं?
आपलं गाव कन्हेरगाव,
कन्हेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, हे केळीच्या बागेचा काय खोडवा आहे का सुरू आहे का?
हे सुरूचं पीक आहे.
बरं, सुरूचं पीक आहे आणि याला तुम्ही मल्टीप्लायरचा वापर केला आहे.
आपण सॉईल मल्टीप्लायरचा वापर करतोय. जर आम्ही 15 दिवसाला 250 ग्रॅम अर्धा किलो सोडतोय.
बरं, ठीक आहे. सुरुवातीला 1 किलो सोडला आणि नंतर प्रत्येक 15 दिवसाला 250 ग्रामच्या हिशोबाने चालतंय.
हा, हो.
सोडल्यानंतर काय बदल तुम्हाला जाणवला, काय नाही?
त्याची ग्रोथ, बुंदा असेल, त्याची मुळी असेल, आपट्या करण्याचं कार्य असेल, हे सगळं आपल्याला या तुमच्या सॉईल मल्टीप्लायर मधून मिळालेलं आहे.
बर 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 बर. आणि वेनच्या अवस्थेत काय बदल जाणवले?
वेनच्या अवस्थेत चांगल्या प्रकारे अंतर असेल, लेवल असेल, एक लेवल येणे असेल, हा प्रकार चांगल्या पद्धतीने आम्हाला दिसून आला.
बर. आणि जी पानं अशा पद्धतीने पिवळी पडतंय तर त्याचा काय हा जाग्याला थांबला?
ती थांबले जाग्यावर.
तुम्ही दरवर्षी नेटिव्ह किंवा अशा विविध बुरशीनाशकांच्या फवारण्या घेत होती, ती घ्यायची गरज नाही तुम्हाला.
हो, अजिबात नाही.
बरं, केळीसाठी बाकी शेतकऱ्यांना कुठल्या अवस्थेत कसं द्यावं काय सांगा बरं शेतकऱ्यांना.
सुरूपासून जरी दिलं तरी चालतंय,
बरं, दिल्यानं काय होईल असा तुमचा अंदाज आहे?
100% रिझल्ट मिळेल.
बरं, रिझल्ट कोणत्या अँगलमध्ये मिळेल? वाढीसाठी, व्हायरससाठी?
वाढीसाठी व्हायरस असेल, तुमचा करपा असेल, मुळीचा काय प्रॉब्लेम असेल, सगळ्यांसाठी हा एकमेव पर्याय.
बरं, ठीक आहे. वादा वगैरे कसा व्यवस्थित पडतोय?
आता समोर आहे ना, आपल्या समोर एक नंबर वादा दिसतोय.
ठीक आहे, आपटेकचा प्रॉब्लेम नाही आहे. पांढऱ्या मुळी चांगली ऍक्टिव्ह असल्यामुळं खोडाला बी अडचण नाही, पानं पिवळी पडण्याचा प्रकार नाही.
ऍक्टिव्ह असेल, हा बरोबर आहे,
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल? वापरा, कसं वापरा, काय
वापरलंच पाहिजे
वापरलंच पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
कंटिन्यू माणसाने. म्हणजे कुठलेही शेतकरी असू द्या, कुठलंही पीक असू द्या, त्याला वापरणं हे आवश्यक आहे. दुसरे नेटिव्ह वगैरे आणणे, तर स्प्रे करणे, त्याच्यापेक्षा हे मला अतिशय उत्तम वाटतंय.
तुम्ही पेरूला एक वापरलंय आणि पेरूत काय निमॅटोडला वगैरे प्रॉब्लेम काय?
हो, पेरूला वापरलाय, केळीला वापरलाय. निमेटोड पहिल्यांदा आला, मग आम्हाला जरा उशिरा कळालं होतं की, तर पहिल्यांदा आल्या वेळेस आम्ही निमेटोड घालवला होता, पण परत तिथनं पुढं जाणवलं आणि हे सोडलं, तर तेव्हापासून निमेटोडला काय आपल्याला प्रॉब्लेम आला ना.
किती जण वापरताय तुम्ही तुमच्या टीम मध्ये?
आमच्या ग्रुपमध्ये 25 ते 30 जण आहेत.
30 जण आहेत की जे वापरणारे आहेत.
हो,
पेरूला वापरताय, केळीला वापरताय, समाधानी आहेत तुम्ही?
सगळे पेरू असेल, झेंडू असेल, फळबागा असतील किंवा माळव्याचे असतील, सगळ्यांना आम्ही वापरतोय 30च्या ग्रुपमध्ये.
सगळ्याला वापरताय. ठीक आहे, जरा दाखवा बरं शेतकऱ्यांना की कसं कसं आहे, काय काय. या पुढं गड वगैरे दाखवा.